कोणी त्या दरीत घसरून पडू नये म्हणून एक छोटासा कठडा तिथे बांधला होता. अनुपमा त्या कठड्याकडे आणि दरीकडे एकटक लावून बघू लागली. तिच्या समस्येवरचा उपाय तिला त्याच्यात दिसू लागला. त्या कठड्यावर उभे राहून स्वतःला झोकून दिले तर खाली असलेल्या दगड खडकांमुळे हाडांचे तुकडेही सापडणार नाहीत. सगळ्याच अडचणी संपतील, मनस्ताप संपेल. मग कोणाच्या पत्राची वाट पाहायला नको, कोणाबद्दल राग नको, कोणावर दोषारोप नको, काहीच नको. सगळ्या जीवघेण्या प्रश्नांवर हे किती सोपे उत्तर आहे असे तिच्या मनात आले. आपण गेल्यानंतर अण्णांना त्रास होईल, पण थोड्या दिवसांनी त्यांचेही दुःख कमी होईल. सुमनलाही वाईट वाटेल, पण बाकी कोणालाही काही फरक पडणार नाही आपल्या जाण्याने. दरीच्या काठावर उभी असलेली अनुपमा घामाने ओली चिंब झाली होती. समोर मृत्यू देवता तिला साद घालत होती. तिचे मन तिला सांगत होते, लवकर कर, आता माणसांची वर्दळ सुरू होईल. पण इतक्यात मरण अगदी सोपं आहे, आपण केव्हाही मरू शकू, असा विचार तिच्या डोक्यात आला आणि ती झटकन मागे सरली. दरीत उडी मारली आणि मरण आले तर ठीक, पण जर लुळे पांगळे झालो तर काय? ते परावलंबी जीवन आत्ताच्या जीवनापेक्षा कठीण असेल आणि आपल्या मरणाने काहीच प्रश्न सुटणार नाहीत. आपल्यावर असलेला आरोप तसाच राहील. आपल्यानंतर नंदा वसुधेची लग्न होतील याचीही काही खात्री नाही. आपला जीव जाईल पण बाकीचे मात्र सुखात राहतील. तसेही आपण सर्वांच्या दृष्टीने मेल्यातच जमा आहोत, तर खरे मरण्यापेक्षा जर आपण या सर्वांपासून दूर राहिलो तर? तिचे मन आता या विचाराने शांत झाले होते. मरणाचा विचार करणारे मन आता जगण्याचा मार्ग शोधत होते. तिच्या मनात आले, आपली काही चूक नाही तर आपण मरायचे नाही. कुठल्याही परिस्थितीत हार मानायची नाही. या परिस्थितीचे आव्हान आता स्वीकारायचे. सगळ्यांनी साथ सोडली तरी आता आपण जगायचे. एकटे जगावे लागले तरी जगायचे. दुर्दैवाने उमटलेल्या या पांढऱ्या डागावर मात करून जगायचे. मनात दृढ निश्चय करून अनुपमाने देवळाच्या प्रदक्षिणा पूर्ण केल्या. देवीपुढे हात जोडून जीवनात कसलाही प्रसंग आला तरी धीर खचून देऊ नकोस एवढीच प्रार्थना करून ती तिथून निघाली. आता इथून कुठेतरी दूर निघून जायचे. जे आपल्याला आवडेल त्या कामात स्वतःला झोकून द्यायचे असा निश्चय करून ती घरी निघाली. आज उशीर झाला म्हणून सावक्का रागवेल याची भीती सुद्धा तिला वाटली नाही. घरी पोहोचताच तिच्या वडिलांना तिने ती मुंबईला सुमनकडे जात असल्याचे सांगितले. वडिलांनी कधी येशील असे विचारल्यावर येईन थोड्या दिवसांनी असे ती म्हणाली खरी, पण आता आपण कधीच इथे पुन्हा येणार नाही हे तिला ठामपणे माहीत होते.
दुसऱ्याच दिवशी अनुपमा 4 साड्या, 400 रुपये आणि तिच्या आवडीची पुस्तके एवढेच सोबत घेऊन मुंबईला जायला निघाली. दादरला गाडी थांबल्यावर अनुपमा तिची सुटकेस घेऊन खाली उतरली. सभोवतालची गर्दी, विजेवर धावणाऱ्या लोकल्स, वेगवेगळ्या प्रकारची वेशभूषा केलेली माणसे, कानावर पडणाऱ्या वेगवेगळ्या भाषा, मरणाचा उकाडा, घामाचा चिकचिकाट हे सगळे पाहून गोंधळलेल्या अनुपमाचा जीव सुमनला पाहताच भांड्यात पडला. सुमन तिला तिच्या वर्सोव्याच्या टोकाला असलेल्या तिच्या छोट्याशा घरी घेऊन गेली. त्या छोट्याशा फ्लॅटमध्ये सगळ्या सोयी होत्या. सुमनने अनुपमाचे तिच्या घरात छान स्वागत केले. तुझेच घर समजून इथे राहा असे म्हणाली. मैत्रिणीचे ते प्रेमाचे वागणे बघून अनुपमाचे डोळे भरून आले. सुमनने आनंदबद्दल चौकशी केल्यावर अनुपमाने सांगितले की तिने 3 आणि आप्पांनी 2 पत्र त्यांना पाठवली, पण एकाही पत्राचे त्यांनी उत्तर पाठवले नाही. आता मला काही आशा उरली नाहीये. पुढे अनुपमा म्हणाली, मला असे तुझ्याकडे काही न करता राहता येणार नाही, त्यामुळे कुठेतरी मला नोकरी मिळते का ते बघ. कसलीही नोकरी असली तरी मी करेन. अनुपमाचे ते बोलणे ऐकून सुमनला वाईट वाटले. ती म्हणाली, नोकरीसाठी प्रयत्न करूच, पण त्याआधी तू माटुंग्याला कर्नाटक संघ आहे त्याची मेंबर हो. तिथे तुला तुझी नाटकाची आवड जोपासता येईल. आपल्याच आयुष्याचे नाटक झाले आहे, अजून कसले नाटक करायचे, असा विचार मनात येऊन अनुपमा उदासपणे हसली. थोड्या गप्पा मारल्यावर प्रवासाने दमलेली अनुपमा झोपायला गेली. तिला जाग आली तेव्हा सुमनचा नवरा हरी घरी आला होता. सुमनने त्या दोघांची ओळख करून दिली. सुमनने हरीला अनुपमाबद्दल आधीच कल्पना दिली होती. तिच्या बोलण्यावरून हरीला वाटले होते कोणीतरी कोडाने भरलेली एखादी मैत्रीण असेल, पण प्रत्यक्षात मात्र अप्रतिम सौंदर्य असलेली अनुपमा त्याला एखाद्या शापग्रस्त अप्सरेसारखी भासली. तो तिच्याकडे बघतच राहिला. अनुपमा पुढे सुमन तेजस्वी दिव्यापुढे अगदीच मिनमिनत्या दिव्यासारखी दिसत होती. हरीने स्वतःला आवरून अनुपमाला औपचारिकपणे नमस्कार केला. अनुपमाने हरीला सुद्धा तिच्या नोकरीसाठी प्रयत्न करायला सांगितले. यावर नोकरीचे बघता येईल हळूहळू. आता तुम्ही निवांतपणे सुमनबरोबर मुंबई फिरून घ्या. हरीचे ते बोलणे ऐकून अनुपमाला बरे वाटले, कारण सुमन तिची मैत्रीण असली तरी तिचा नवरा कसा वागेल असा प्रश्न तिच्या मनात होताच. हरीच्या बोलण्यामुळे तिच्या मनातली शंका दूर झाली. अनुपमाला मुंबईत येऊन आता महिना झाला होता. सुमन आणि तिचा नवरा हरी दोघेही सकाळी नोकरीवर जायचे. सुमनला रविवारी तर तिच्या नवऱ्याला गुरुवारी सुट्टी असायची. सुमन आणि हरी कामावर गेल्यावर अनुपमा दिवसभर एकटीच असायची. घरात नुसतं बसून राहणं आता तिला नकोसे वाटू लागले होते.
संध्याकाळी वर्सोव्याच्या लाटांच्या सानिध्यात कॉलेजचे उत्साहाने भरलेले दिवस आणि त्यानंतरचे दुःखद दिवस आठवून उदास होणे एवढेच तिचे काम राहिले होते. सुमनच्या घरात तिला काही त्रास नव्हता. तरीही असे किती दिवस तिथे राहायचे, त्या दोघांच्या संसारात आपली अडचण कशाला, असे विचार सतत तिच्या मनात येत होते. पण लवकरच हरीने तिला फोर्टमध्ये त्याच्या मित्राच्या ऑफिसमध्ये क्लार्कची नोकरी असल्याचे सांगितले. पण थोडे दूर असल्याने तिला जमेल का असे त्याने विचारले. यावर कितीतरी जण वर्सोव्याहून फोर्टला नोकरीसाठी जातात, मीही जाईन असे समाधानाने अनुपमा म्हणाली. दुसऱ्याच दिवशी अनुपमा इंटरव्ह्यू देण्यासाठी त्या मित्राच्या ऑफिसमध्ये गेली. हरीने त्याच्या मित्राला अनुपमाबद्दल सगळी कल्पना देऊन ठेवली असल्याने त्या मित्राने अगदी साधा सरळ इंटरव्ह्यू घेऊन अनुपमाला दुसऱ्या दिवसापासून कामावर हजर होण्यास सांगितले. फक्त म्हणाले, इथे सगळ्या कामाची सवय असायला हवी. आमची रिसेप्शनिस्ट डॉली 2 महिन्यात रजेवर जाणार आहे, तिच्याकडून सगळी कामे शिकून घ्या. अनुपमाची एक मोठी काळजी आज मिटली होती. अनुपमाला कामावर हजर होऊन आता 2 महिने झाले होते. तिचा पहिला पगार जेव्हा तिच्या हातात आला तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने सुमनला घर खर्चाला 300 रुपये देऊ केले, पण सुमनने ते घेतले नाहीत. हरी सुद्धा म्हणाला, तुम्ही मला माझ्या बहिणीसारख्या आहात, मी तुमच्याकडून पैसे घेणार नाही. अनुपमाच्या तोंडातून कृतज्ञतेने शब्द फुटत नव्हते. ऑफिसमध्येही तिचे सगळे सहकारी डॉली, शिरीन दारुवाला, चंद्रिका राव, नीला कुलकर्णी यांच्या सहवासात ती चांगलीच रमली. अनुपमाच्या पावलावर कोड पसरले होते. हाताच्या कोपऱ्यावरही पांढरे डाग दिसत होते. पण ऑफिसमध्ये कोणीही तिला त्याबद्दल काही विचारले नाही. तिला अस्पृश्यासारखे वागवले नाही. सुमनला दिवस गेले होते. 6 महिन्यातच ती आई होणार होती. तिचा संसार वाढत होता. त्यामुळे आता आपण कुठेतरी दुसरीकडे राहण्याची सोय केली पाहिजे हे अनुपमाला समजत होते. तिने ऑफिसच्या मैत्रिणींना तिच्यासाठी जागा बघायला सांगून ठेवले. दिवस भराभर जात होते. अशातच दिवाळी आली. अनुपमाने डॉली बरोबर जाऊन 2 छान साड्या आणि चांदीची सोपकेस विकत घेतली. भाऊबीजेच्या दिवशी सुमन आणि हरी नाही म्हणत असतानाही सुमनला साडी आणि हरीला सोपकेस दिली. त्या दोघांचे उपकार आपण कधीच फेडू शकणार नाही याची तिला जाणीव होती. एके दिवशी डॉली ऑफिसला आली नाही. ऑस्ट्रेलियात नोकरी करणाऱ्या एका अँग्लो इंडियन तरुणाशी तिचे लग्न ठरले होते. आधी अनुपमाला वाटले कदाचित तिचा होणारा नवरा तिला भेटायला आला असेल, पण नंतर समजले की डॉलीचा अपघात झाला आहे. अनुपमा लगेच हॉस्पिटलमध्ये गेली. डॉलीची वृद्ध आई जॉयसी बाहेर बसून रडत होती. डॉलीचे नातेवाईक गोव्याला असल्याने तिची आई एकटी पडली होती. त्यात डॉलीला रक्ताची गरज होती. ती सगळी धावपळ करणे डॉलीच्या आईला जमण्यासारखे नव्हते. सुदैवाने अनुपमाचा रक्तगट डॉलीच्या रक्तगटाशी जुळल्याने अनुपमाने डॉलीला रक्त दिले आणि तिचा जीव वाचवला.
डॉली बरी होईपर्यंत रोज संध्याकाळी अनुपमा तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये येत होती. त्यांना हवी ती मदत करत होती. पण तिने एकदाही रक्त दिल्याचा उल्लेख डॉलीकडे केला नाही. बरे झाल्यावर डॉली जेव्हा पहिल्या दिवशी ऑफिसला आली तेव्हा अनुपमाचे आभार मानताना तिचे डोळे भरून आले. ऑफिसमधल्या चंद्रिका रावचे लग्न असल्याने सगळ्यांनी अर्ध्या दिवसाची रजा घेतली होती. ठरल्याप्रमाणे सगळे दादर स्टेशनला भेटले व तिथून लग्नाला गेले. चंद्रिकाचे लग्न अगदी साध्या पद्धतीने पार पडले. तिचे लग्न पाहून अनुपमाला कितीही नाही म्हटले तरी तिच्या लग्नाचा थाटमाट आठवला. आता ते सगळे स्वप्नात जमा झाले होते. जेवण झाल्यानंतर सगळे ऑफिसला गेले, पण अनुपमाला नकोसे वाटल्यामुळे ती घरी आली. खरे तर आता घराला कुलूप असेल असे तिला वाटले होते, पण घराला कुलूप नव्हते. हरीला टूरवर जायचे असल्याने तो घरी तयारी करण्यासाठी आला होता. अनुपमा आत जाऊन तिची नवी साडी सोडून जुनी साडी नेसत असताना अचानक मागून कुणीतरी तिला घट्ट पकडले. ती दचकली तसा दुसरा हात तिच्या तोंडावर आला. घरात हरीशिवाय दुसरे कोणीही नव्हते, त्यामुळे कोण असेल या कल्पनेने अनुपमा घामाघूम झाली. तिने मागे वळून पाहिले तर खरोखरच हरी तिच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता. तिने स्वतःला त्याच्यापासून सोडवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा हरी म्हणाला, तुला पाहिले तेव्हापासून माझे मन तुझ्यावर जडले आहे. तुला तुझ्या नवऱ्याने सोडले आहे. मी तुला आधार देऊ शकतो. आपण असे राहिलो तर कोणालाही काही कळणार नाही. हे सगळे ऐकून अनुपमाला हरीचा राग आला. संतापाने तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते, पण तिच्या न बोलण्याचा अर्थ हरीने वेगळाच लावला. तो पुढे म्हणाला, तू काळजी करू नकोस. आपल्या संबंधांमुळे जर काही कमी जास्त झाले तर अनेक मार्ग आहेत, हजारो दवाखाने आहेत. अनुपमाला आता हे बोलणे असह्य झाले. तिने सगळी शक्ती एकवटून हरीच्या थोबाडीत मारली. म्हणाली, तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही मला बहीण मानले आहे ना? आत्ता जाऊन मी सगळं सुमनला सांगते. यावर बहीण मानले म्हणून कोणी बहीण होते का? सुमनला विश्वास बसावा म्हणून मी तसे बोललो. यात आपल्या दोघांचा फायदा आहे. तुला कोड असल्यामुळे आनंद काही तुला स्वीकारणार नाही आणि दुसरा कोणीही तुझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही. त्यामुळे वेळ वाया घालवू नकोस. मी सांगतोय ते ऐक. असे बोलून तो पुन्हा अनुपमाला जवळ करायला गेला. अनुपमा आता घाबरली. आता काय करायचे असा ती विचार करत असतानाच दरवाजावरची बेल वाजली.